नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनेलवरती. तर आज आम्ही पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर आम्ही आज चाललेलो आहे बागलाण तालुक्यातील किल्ले चौल्हेरला सर करायला. तर चला तर मग बघूया प्रवासात काय काय अडथळे आले, काय धम्माल आली ती. नमस्कार मित्रांनो, मी आहे रोहन, हाय जयराम, निखिल, कैलास, सूरज. तर आता आम्ही इथे तळेगाव दिंडोरीमध्ये आहे. तर आज वीस नोव्हेंबर मतदानाचा दिवस. तर आम्ही इथे मतदान करून पुढे चौल्हेर या किल्ल्यावरती जाणार आहे. हा किल्ला तळेगाव दिंडोरी येथून अडुसष्ट किलोमीटर येतो, तर नाशिक येथून शहाऐंशी किलोमीटर येतो. तर चला आता इथे पुढे मतदान केंद्र आहे, तिथे मतदान करून आम्ही पुढचा प्रवास सुरू करणार आहे. तर आता झालेलं आहे आमचं मतदान. आता पुढे आम्ही प्रवासाला सुरुवात करू. आम्ही इथून तळेगावला आहे आता. तळेगाववरतून दिंडोरी, वणी, कळवण तसेच पुढे जाणार आहे. तर आला आहे शक्ती, तर चला. तर आता इथे वणीमध्ये थांबलेलो आहे थोडीशी पेटपूजा करण्यासाठी. तर इथे वणीत हॉटेल देशपांडे हे मिसळसाठी फेमस आहे असं ऐकलं होतं. तर आज बघूया त्यांची टेस्ट कशी आहे. हाऊसफुल दिसतंय इथं पूर्ण.
ते आहे का विचार ना त्यांना.
मिसळ सोबतच
मिसळी सोबत. अरे अमोल पालवे, तुम्हाला कुठे नेऊ का नाही आम्ही? हे मिसळीसाठी स्पेशल आहे. इथे लोक लांबून लांबून येतात मिसळ खाण्यासाठी आणि तुम्ही म्हणताय मिसळी सोबत चपाती द्या.
अरे यांनी मला सलून मध्ये जाऊन दिलं नाही. अरे मला
आमच्या ट्रिपची बहुतेक वाट लावणार तुम्ही असं दिसतंय एकंदरीत तुमच्या स्वभावावरून, बोलण्यावरून.
का बरं, काय झालं?
तुम्ही कशाबद्दलही काही मागायला लागले.
अरे पण मला चपाती खायची होती म्हणून मागितली.
अरे घरी काय गहू संपली तिला खाऊन यायची ना.
आता तुझ्या घरी बनवता लवकर स्वयंपाक, आमच्या घरी नाही बनवत, मग त्याला आम्ही काय करणार?
अरे बनवायचा तुमच्या आमच्या वहिनीला सांगायचं लवकर द्या मिसळ.
तर आलेला आहे पापड, पाव.
ठीक आहे, आता घे पाव, जाऊ दे, नको टेन्शन घेऊ.
टेन्शन वगैरे नाही घेते आम्ही, पण तुम्ही सांगायचं वहिनीला पटकन सांग. तुमचं वहिनी पुढे काही चालत नाही का?
अरे याने मला आठ वाजता फोन केला, म्हणे
हं.
तुला दहा फोन केले, दहा
जायचंय, मी झोपात होतो. अर्ध्या तासात काय काय करणार, स्वयंपाक करणार आहे का?
अरे पण स्वयंपाक तुला थोडी करायचा होता, वहिनीला करायचा होता. तुला तर लवकर
अरे अर्ध्या तासात स्वयंपाक होतो का?
अरे दादा, दहा मिनिटात केला तर सर्व होतं.
फोन घेत.
फोन चालला.
आलेली आहे आता मिसळ.
वाव, इकडे दाखव ना.
आणि यांनी खाण्यासाठी सुरू पण केलेलं आहे.
आणि मिरची.
बहुतेक रात्री उपाशी झोपले होते असं दिसतंय त्यांच्याकडे बघून. अवघड आहे आणि
कशी मिसळ निखिल?
एकदम मस्त.
कशी
कडक. लय भारी.
कशी रे अमोल?
बाबा यांना म्हटलं होतं इथं नाही जायचं, पण मग ठीक आहे, चालेल, एकदम भारी टेस्ट.
भारी. इथे मिसळ झालेली आहे खाऊन, चहाचा आनंद घेताना मी. तर वणीत आल्यावरती अवश्य भेट द्या देशपांडे मिसळला. तर चला तर मग आता निघूया इथून. तर इथे एक छोटासा घाट लागलेला आहे आम्हाला. स्थानिक लोक इथले याला बारी असे म्हणतात. तो बघा, तो समोर दिसतोय तो किल्ले चौल्हेर, त्यावरती जायचंय आता आपल्याला.
खूपच खतरनाक एरिया आहे. दगड धोंडे पण वरून पडतात.
हा, हे बघा, हे दगड पडलेले.
इकडे काही सेफ्टी दिलेली नाही अजून, त्याच्यामुळे इकडे येतात थोडे हेल्मेट वगैरे राहू द्या डोक्यात, नाही तर तुम्ही कधी
हे बघा दगड, बघा हे दगड कसे पडले, हे आत्ताच पडलेला वाटतंय.
ते बघा, हे दगड बघा कसे पडले. त्याच्यामुळे हेल्मेट वगैरे राहू द्या सोबत गाडी आली.
हा बघा, हा कसा रस्ता लागलेला आहे आम्हाला. एक रस्ता गावातून आहे, आम्ही इकडून शॉर्टकट म्हणून इकडून आलेलो आहे. तर संपलेला दिसतोय रस्ता आता वाटतं इथे खूप.
तर या किल्ल्याबद्दल थोडक्यात माहिती अशी का हा साल्हेर किल्ल्याचा जोडा भाऊ म्हटलं तरी चालेल. आकाराने हा साल्हेर किल्ल्याचा साधर्म्य दर्शवितो आणि याची सदतीसशे फूट उंची आहे. हा गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला असून येथे बघण्यासारखे जवळपास सहा दरवाजे आपल्याला बघायला भेटतात आणि उद्ध्वस्त वास्तू पण येथे भरपूर बघायला भेटतात आपल्याला. तर एकदा तरी अवश्य भेट द्या आपण या किल्ल्याला, नक्की खूप छान अनुभव असेल तुमचा. धन्यवाद.
आता इथे घर बघतोय आम्ही, इथे एक घर दिसतोय, त्यांना विचारतोय आता आम्ही रस्ता. कोणी आहे का वरती किल्ल्यावर जायला रस्ता कुठे?
राम राम.
किल्ल्यावर जायला रस्ता कुठून?
रस्ता त्या याड मार्गे चढशा का?
कुठून?
या अशा सिद्ध आहे तोंडातरी वर जावा ना.
इडून का?
हा हा.
आहे ना.
झाड सावली बसा ना, आराम करा ना.
हा हा.
तो रस्ता डायरेक्ट किल्लावरच जास कुठे.
हा
हा पाय इकडून हा पाय झोपडाचे ना, हा पाय असे जावाना सिद्ध.
हा हा हा
आणि हाय ती दूध कुडी दकास का पिवळी पिवळी सिद्धा अशी डायरेक्ट पावटीशन ते मोरे झाड ते खरबाळा दकास ना, डायरेक्ट सिद्धा असे फिराना असे आडवं नाही थोडे भागानं शिरशे ना अशी डायरेक्ट वर चढा ना का बस दर्जा मास.
हा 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 इकडं. हा. तर केलेलं आहे आता आम्ही ते ट्रेक सुरू.
खालचा रस्ता लागला ना सोडायचं नाही परत.
खूपच ऊन आहे. किती वाजले रे आता? बारा वाजून पस्तीस मिनिटाने ट्रेक सुरू सुरू केलाय आम्ही.
किल्ल्यावर जायला खरा रस्ता हा वाडी चौल्हेर या गावातून आहे. आम्ही इथे शॉर्टकटच्या नादात इकडून मागच्या साईडने आलोय, पण आता तो जास्तच मोठा रानपट पडतोय असं वाटतंय.
<laughs> आता बघतोय पायांचे निशाण, रोड जिरा दिसतोय, तिथून चालायचं.
हा बघा रोड कसा आहे, तिथून आलोय आम्ही घरांपासून.
त्याला तुम्ही रस्ता म्हणतात.
तिकडे जायचंय अजून. पाय पूर्ण भरलेले. काय झालं?
कैलास म्हणतोय चूक केली तुमच्या सोबत आलो.
काय झालं तुला? यायचं नाही का वर?
नाही यायचंय, यायची तर खूप इच्छा आहे, पण खूप दमलेलो आहे आता मी. आता इकडून खाली जातो आणि तिथे नाश्ता वगैरे करतो.
हा
जो आणलेला आहे सोबत चिवड्या वगैरे, दिवाळीचे लाडू ते उरलेले, ते खाऊन थोड्या वेळ तिकडे बाजी बघितली मी, एक कोपऱ्यात
तुतारी दिली का? कोण आहे तुतारी कडून?
हा
होती ती उभी, ती घेतो आणि थोड्या वेळ झोपून घेतो. तुम्ही येतो परत.
बर चाल, तू जा, आम्ही जातो वरती. देते मला पाणी, पाणी दे ना पाणी.
टायगर आहे तू, टायगर, चलो. कसा तरी केलाय कैलास रेडी, त्याचा पूर्ण स्टॅमिना संपला होता. तर आलेलो आहे आता इथं. इथून किल्ल्याची खरी चढाई सुरू होते. किल्ल्यावरती पाणी साठा भरपूर प्रमाणात होता असे यावरून दिसून येते. तर इथे ते बाबा भेटले, त्यांना विचारलं रस्ता कुठून आहे, तर ते बोलले तुम्ही चुकीच्या साईडने आलेले, खरा रस्ता गावातून आहे. आता इकडून तुम्हाला रस्ता सापडणार नाही, समजणार नाही नीट. तर बाबांना आम्ही विनंती केली आमच्यासोबत चला. तर बाबा गुरं चरायला आले होते, तर बाबांना आम्ही आता सोबत घेतलं इथून. आता बाबा आम्हाला रस्ता दाखवणार आहे इथून.
हा हा बाबा सांगताय पोळ्याला मी एक तासात पूर्ण किल्ला चढून उतरलेलो होतो. मानसिक संतुलन बिघडलेलं आहे कैलास.
मी थोडी तुम्हाला एनर्जीसाठी मी नाचतोय. अशी एका टायमाला शंभर किल्ले चढायला
बघा, यावरून तुम्हाला पण समजलेलं असेल त्याचं मानसिक संतुलन किती बिघडलेलं आहे. ती बॅग घे ना तू.
कोण तेव्हा हे एकटं जीव चाललाय. किती मी बाबाला शंभर कबूल केले रस्त्यासाठी. चल
हा बरं, खाली उतरून परत वरती चढायचं आम्हाला.
अरे दोनदा आला हे जाऊ दे, कॅन्सल करा आता, चला रिटर्न.
हे बघा, कैलास म्हणतोय कॅन्सल करा, पाणी पण संपलं आता आमचं. तर इथे अर्धा झालेला आहे, तर लागलेली इथे रेलिंग आम्हाला. रेलिंग पण तुटलेल्या अवस्थेत आहे.
तू का आला इकडे? अक्कल आहे का तुला?
निक्याच्या मागे लागून कुठे सुटत
काम धंदे सोडून दिले, पुढे येऊन राहिलं जेवण. त्या बाबाचे तोंड पाहा आणि आपलं तोंडाच्या किती बारा वाजले आपले पहा, बाबा किती खुश.
कुठे घेऊन येत.
अरे आपले सगळ्याचे चेहरे पहा आणि ते बाबा आपल्या बरोबर आले साठ सत्तर वर्षाचे, ते तोंड पहा, असं वाटत इडून उडी मारावं, जिंदगीत मजा नाही जगू.
कातळात कोरलेल्या पायऱ्या लागलेल्या आता इथे आम्हाला.
हा.
पायऱ्या चढून थोडं पुढं आल्यावरती अप्रतिम अशी प्रवेशद्वाराची रचना आपल्याला बघायला मिळते. किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार हे एकूण तीन दरवाजांनी बनलेल्या बोगद्यातून आपल्याला बघायला मिळते. इथे अप्रतिम असं हे बांधकाम आहे या प्रवेशद्वारांचं. खूपच अंधार आहे इथे. या दरवाजांची रचना ही शत्रूला अडकवण्याच्या योजनेने केलेली आहे. शेवटच्या दरवाजातून वरती आल्यावरती एक बुरुज दिसतो आपल्याला. येथे नंदी महाराज व शिवलिंग दिसते आपल्याला. येथे किल्ल्याचे आता दोन भाग आपल्याला दिसतात. डाव्या साईडला छोटी माची आहे आणि उजव्या साईडला बालेकिल्ला आहे. तर आता आम्ही बालेकिल्ल्याकडे चाललेलो आहे. इथं एक शिवलिंग आहे वाटतं, नंदी महाराज शिवलिंग. हे बघा, पूर्ण जीर्ण झालेल्या अवस्थेत आहे. शिवलिंग पासून डाव्या साईडला एक मंदिर दिसते.
मंदिर बाबा कसलं मंदिर आहे?
हे सौरनाथ,
चौरंगनाथ.
हे धोंड्या बाबा.
हे बघा, पाय बघू शकता यांचे काटे, पूर्ण बुट. हे बघा पूर्ण.
मंदिरात आपल्याला चौरंगनाथ, बजरंगबली आणि गणेश भगवानची मूर्ती बघायला भेटते. दर्शन घेऊन आम्ही शिवलिंग पासून जो उजव्या साईडला रस्ता होता त्या रस्त्याने आता चाललेलो आहे.
बाबा हात देऊ तुम्हाला.
बाबा तुला हात दे. जाय.
काय नाही वर.
तर अमोल शॉर्टकटच्या नादात गेलाय, तिथं फसून सरकला खाली.
नाही वर चढ. हा हा
इकडून दे ना, हात दे ना.
या ना इथून, इथून या ना, इथून या ना, इथं पाठी
पाय हट कर.
नाही नाही आता नाही, अशा वरून.
आहे का वरून?
नाही काय
आता पा नाही मग काटे पा.
हे बघा शॉर्टकट असा बहुत शॉर्टकटने जाऊ नये कधी.
काय नाही, त्या नाही तेवढा.
आता पूर्ण काट्यातून यावं लागतंय त्याला. हे बघ.
त्याच्यासाठी आम्ही गाईड आणलाय सोबत.
हा बाबा सांगताय तुला इकडून चाल इकडून चाल, तू काय चाल तिकडून चाल.
होणार आहे.
हो, इथं आहे का टाका?
दोन तीन वरी
दोन, हा दोन दिसतंय तिकडे एक. पाणी येतंय का तिकडे? ह्याच्यात चला पाण्याचा टाका लागलाय, बघू शकता कसा आहे तुम्ही.
तीन चार वर.
हे बघा खोदकाम बघा तुम्ही त्या काळचे, खूपच मस्त फ्रेश एकदम गारगार. हो असं वाटतं इथे झोपून घ्यावं, खूप गारगार. हे बघा पाणी.
खूप केव्हाची तहान लागली होती.
इथे बघा हा टाका पूर्ण खाली गेलाय, खोल बघा किती. हे बघा किती खोल आहे. अरे आहे टाका
त्या बाजूला आहे, तेवढंच या बाजूला.
खोल.
हो.
तिसरा टाका लागलेला आहे इथे आता.
हे बघा इथून उतरायला जागा नाही वाटत,
खूपच खोल आहे.
एकंदरीत पाण्याची व्यवस्था भरपूर होती इथे.
हम्म.
ते बाका सुटला बाबा सांगू.
टाका बघून पुढे चाललेलोच होतो तर इथे एक भगवा झेंडा पडलेला दिसला आम्हाला.
झेंडा दिलाय.
तो झेंडा घेऊन आम्ही वरती निघालो.
झेंडा लावून पुढे आल्यावरती आम्हाला इथे वाड्याचे अवशेष दिसले. वाड्याचे अवशेष बघून झाल्यावर पुढे झाडाने वेढलेली वाट लागते. वाट संपल्यावर इथे चार पाण्याचे टाके लागतात, त्यात पूर्ण गवत आलेलं आहे आता. टाका बघून आम्ही आता पुढे शिखराकडे चाललेलो आहे.
हम्म.
तर पोहोचलेलो आहे आता शिखरावरती इथे. तर बाबा सांगतात इथेच राजकारभार चालायचा.
इथं काय आहे?
आणि ह्या
खड्डा आहे का?
दन करणारच ना, खड्डा खंदी टाका,
दोन. हा हा हा
सोना काढणारच ना.
सापडलं सापडलं बघ काही.
हा.
तर ही बघा ही ती माची, शिवलिंग पासून डाव्या साईडला रोड होता ते.
असा पुढे एक पाण्याचा टाका आहे इथे एक, आणि तिकडे एक बुरुज येतो. बघा हे बघा, तिथे एक टाका आहे पाण्याचा, पण तिथे जायला रस्ताच नाही आहे असं म्हणताय. तिथे रस्ता बंद झालेला आहे तो दगडांनी. तिथे काहीतरी धन आहे असं बाबा म्हणताय. पूर्ण बंद झालेलं आहे इथे, ते जायला रस्ताच नाही आहे. बघू शकता तुम्ही तो टाका. तीन कोपऱ्यांना इथे तोफ ठेवलेले असायचे. तिकडे एक, या साईडला एक आणि इथे एक, तीन जागी. तर बाबाने खूप मदत केली आम्हाला रस्ता दाखवायला. आम्हाला रस्ता नाही तर सापडलाच नसता.
बाबा वरतीपर्यंत घेऊन आले.
हा तर खूप.
त्यामुळे बाबांचे खूप खूप धन्यवाद आपण व्यक्त करतो.
हम्म आता किती वाजले?
तीन वाजत आले आता.
तीन वाजले.
तीन वाजले. इथे वरती पोहोचलो आम्ही. कितीला? पावणे बाराला स्टार्ट केलं.
बारा पस्तीसला ट्रेक चालू केला होता.
हा, बारा पस्तीसला ट्रेक चालू केला होता. आता तीन वाजलेले इथे. बघा हा दरवाजा केवढा आहे, पूर्ण वाकून जावं लागतंय. हे बघा काहीतरी आहे इकडे, ते जास्त लोकांना माहिती नाहीये. बाबा इथले आहे त्याच्यामुळे बाबांनी आम्हाला सांगितलं इथे येऊन बघून जा. तर आता चाललेलं आहे, खूपच अडचण आहे.
इकडे खूप अडचण आहे, पण बाबा ऐकत नाही. बाबा म्हणते पाहूनच
चोर दरवाजा आहे वाटतं हा.
असं वाटतंय बाबा.
हम्म
तर इथे एक कोठार आहे. युद्धाचे शस्त्र, दारुगोळा, साहित्य ते ठेवण्यासाठी हे कोठार वापरले जात असे.
इथं आल्यावरती अवश्य बघायला आहे इकडं, कारण जास्त लोकांना माहिती नाहीये. खूप असा अडचणीत रस्ता आहे हा.
आम्ही पण आम्ही पण तसंच निघालो होतो.
हा, आम्ही तसं चाललो होतो, पण बाबा म्हटले इकडे या, इकडे दारू गोळ्याचं कोठार आहे.
बाबा होते, बाबांनी आम्हाला
काय वाटतंय मग, कसं झाला आजचा प्रवास मित्रांनो?
खूप
काय अडचण,
खूप सुंदर
सुंदर मजा आली आणि निवांत असा ट्रेक झालाय आज आपला.
काय अडचण वगैरे?
काही नाही.
अडचणी भरपूर आल्या, पण बाबांच्या साथीमुळे खूप मजा आली आणि ट्रेक सक्सेसफुली डन झाला असं म्हणायला काय हरकत नाही.
हम्म. हम्म.
बाबांची खूप मदत झाली, खूप खूप धन्यवाद त्यांचे.
हम्म.
आता बाबा आम्हाला तसेच खाली घेऊन जात आहे.
आलं तसंच.
बाबाकडं
आलो त्याच मार्गाने बाबा घेऊन जाणार आहे आता आपल्याला.
हम्म.
चला.
बाबा तुमचं नाव काय हो?
माधव शंकर बोरसे.
माधव शंकर गोडसे.
महादेव शंकर गोडसे.
बोरसे. हं.
गोडसे.
शंकर.
चला
हे बघा, हे किती अंधार आहे इथे. शत्रूला काहीच समजत नसेल इथे आल्यावरती.
बघा तिकडे त्याच्या मागे जायचंय आम्हाला, त्या साईडला अजून इकडून पूर्ण फिरून जायचंय असं.
त्याच्या बापाला दोन
हे बघा आता इथून पूर्ण या गवतातून जायचंय, बघू शकता तुम्ही, पूर्ण घसरणार. हे बघा ह्या कैलास बघा, याची खूप पाऊस. आता हे बघा सूरज इकडून चाललेला आहे, निखिल इकडून चाललेला आहे, कैलास इकडून, सगळे वेगवेगळ्या दिशेने चाललेले.
I wild craft आलाय तू पाचशे पाहिजे.
फक्त कोण आधी सरकतं ते बघायचं.
बाबा तिथे घेऊन राहिले आणि ते काहीतरी पायाला आडण आहे.
आणि जयरामने डायरेक्ट बैठक सुरू केलेली.
हा, चढायला एवढं काय वाटलं नाही, पण उतरायला आता जास्तच, कारण पूर्ण गवत आहे आणि वाट नाहीये, तुम्ही बसू बघू शकता, पूर्ण घसरत जावं लागतंय. आणि इथे अमोलचा पाय, मला आता या सिच्युएशनला एकच गाणं आठवतंय, ला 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 ला. अमोल तू पहिले बुट बदलून टाक बरं.
त्याचं बँडिंग साईड करताना दगडाला करेल.
आणि इथे अमोल घसरलेला आहे, तो मोबाईल ठेवून दे पहिले, मोबाईल ठेवून दे.
हॅलो.
हे बघा, इथून गेलो असं, तिथून पूर्ण, तिथून परत वरती चढलो, तिथून असं तिथे रेलिंग आहे, रेलिंग पाशी तिथे पाण्याचा टाका आहे, तिकडून फिरून परत इकडे वरती गेलो, वरतून परत मग.
आता बाबा चालले इथून.
वरून चढावणार ते ते ती मोग जरी उतारणार ती शिरजरी.
हा तिकडून, हा बाबाला तिकडून उतरावं लागेल.
हम्म तसे
चला बाबा,
पहिले फोडण्या आणि मग तो चालती हा.
चला बाबाला इथून राम राम केला आणि चाललोय आता आम्ही.
रस्ता बरोबर प्रत्येक वेळेस बर का, प्रत्येक वेळेस किल्ल्याच्या दुसऱ्या बाजूला घेऊन यायचं आणि अशी लावून घ्यायची. रस्ता राहतो दुसऱ्या बाजूला, आपण येतो दुसऱ्या बाजूनी.
पण त्यालाच
अर्ध्यापर्यंत जाईपर्यंत रस्ता माहित नव्हता, कसं आलोय आम्हाला माहिती.
त्यालाच ऍडव्हेंचर म्हणतात, ऍडव्हेंचर त्यालाच म्हणतात.
ह अर्ध्यापर्यंत रस्ता माहीतच नव्हता, कसं आलोय आम्हालाच माहिती. आता ते दोघं तर अजून तिकडच राहिले.
आता आलेलो इथे गाड्यांपाशी. तर किती वाजले आता?
आता वाजले आहेत जवळपास चार पस्तीस झाले.
चार वाजून पाच
चार पस्तीस झालेले.
बारा पस्तीसला आपण ट्रेक चालू केला होता.
तर चार पस्तीसला काही एवढं अवघड नाही आहे जर त्या गावातून आले तर, पण जर आम्ही आलो होतो त्या जागेवरून गेले <laughs> तर मग काही खरं नाही, कारण पूर्ण घसरत होतं तिथे.
मध्यम श्रेणी असून थोडा अवघडच आहे.
ते बाबा भेटले, आम्हाला खूप मदत केली त्यांनी. बाबा नसते तर आम्हाला आता परत तिथून फिरून परत तिकडून जावं लागलं असतं.
काय बाहेर आहे काय रे?
नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू.
हम्म
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा.
अरे मीच आज नाही राहणार.
धन्यवाद.
आणि हं?
लाईक करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अशा नवीन व्हिडिओसाठी.
काशालाच जाऊया ना.
चला तर मग निघूया आता.
आलो आणि असं वाटलं नाग आलो. आता काय यांच्यासाठी आलो मित्रांसोबत, पण काही नाही, मनोरंजन झालं भरपूर. मतदान होते आज, सर्वांनी मतदान करूनच आम्ही इकडे निघालो होतो.
कुठे?
हे बघा आहे थोडीशी शाई, बाकी डोक्याला पुसून घेतली तिला, नंतर लवकर जात नाही म्हणून. बाकी काही नाही, मग काय करतो पण आता बस झालं.
Bye bye.